Guru Purnima. आषाढ महिन्यातील शुद्ध पौर्णिमेला गुरु पौर्णिमा साजरी केली जाते. भारतीय संस्कृतीत गुरुला साक्षात परब्रह्म म्हटले आहे. शिष्याला गुरुकडून जीवनात चांगल्या वाईट सर्वच गोष्टींना सामोरं जाण्याचे आत्मबळ मिळत असते. गुरुच्या ज्ञान आणि मार्गदर्शनामुळे शिष्याची जीवनात प्रगती होते, शिष्य जीवनात यशस्वी होतो. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. महर्षी व्यासांना भारतीय संस्कृतीमध्ये आद्य गुरु समजले जाते. महर्षी व्यासांनी महाभारत हा अलौकिक ग्रंथ लिहिला. सहा शास्त्रांची, अठरा पुराणांची निर्मिती केली. तिथीनुसार हा दिवस महर्षी व्यासांचा जन्मदिवस असल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेला व्यासपूजनही केले जाते. गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस गुरुपौर्णिमा. शाळा कॉलेजांमध्ये शिक्षक आपल्याला शिकवत असतात, त्यांच्याप्रती आदर व कृतज्ञता या दिवशी व्यक्त केली जाते. जीवनामध्ये आई वडील, मित्रमैत्रिणी, चांगली पुस्तके तसेच निसर्गाकडूनही आपण अनेक गोष्टी शिकत असतो. ग दी माडगुळकरांनी लिहिलेच आहे, बिनभिंतींची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. शिक्षण घेताना सर्वात मोठी बाधा येते ती अहंकाराची. गुरुपौर्णिमेला आपण कृतज्ञ होतो व अहंकार गळून पडतो. शिक्षकांचा आशीर्वाद मिळतो आणि शिक्षकांचा आशीर्वाद ही आत्मविश्वास वृद्धिंगत करणारी जादुई कांडी ठरते. आत्मविश्वास शिष्याला जीवनात यशस्वी होण्यास महत्त्वाची भूमिका पार पाडतो. कृतज्ञता व्यक्त करणे व आत्मविश्वास वृद्धिंगत करणे यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरु-शिष्य परंपरा ही भारताने जगाला दिलेली एक महान देणगी आहे. कृष्ण व अर्जुन, द्रोणाचार्य आणि अर्जुन, चाणक्य व चंद्रगुप्त, रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद, रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज ही आणि अशी अनेक उदाहरणे गुरु शिष्यांसाठी प्रसिद्ध आहेत.
अलीकडच्या काळात रमाकांत आचरेकर सरांच्या प्रशिक्षणामुळे सचिन तेंडुलकर यांच्या खेळाला आणि व्यक्तिमत्वाला कसे पैलू पडत गेले हे आपल्याला माहितीच आहे. कलेच्या क्षेत्रात अनेक वर्षाची साधना गुरु आपल्या शिष्यांसाठी करून घेत असतात. गुरु शिष्याला कठोर साधना करण्यासाठी प्रेरणाही देतात. शिष्य चुकत असल्यास गुरु त्याला वेळीच सावध करतात. जीवनाला खरा अर्थ प्राप्त करून देणारे अनेक जण आपल्या आयुष्यात येणे ही भाग्याची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता असणे, श्रद्धा असणे ही यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे असे म्हणता नाही का येणार? Guru Purnima. लेखन Madhura Godbole. सादरीकरण दीपक गोडबोले. Guru Purnima.